Ready, start. प्रिय महाशय, आपणास कळविण्यास आम्हास अतिशय आनंद वाटतो की आम्ही नुकतेच एक नकाशा पुस्तक प्रकाशित केले असून थोड्याच अवधीत त्याची उपयुक्तता सर्वसामान्य झाली आहे. या पुस्तकातील रंगीबिरंगी व सुंदर नकाशे पाहून आपण चकित व आनंदित तर व्हालच, पण त्याचबरोबर त्यामध्ये पृथ्वीवरील मानवाचे स्थान आणि एकंदर विश्वामधील पृथ्वीचे स्थान याविषयी जी सविस्तर आणि सचित्र माहिती अत्यंत सोप्या पद्धतीने दिली आहे, ती आपणास सर्वस्वी नवीन आणि मनोरंजक वाटेल अशी आमची खात्री आहे. इतक्या विविध बाबींवरील इतके विविध ज्ञान नकाशांच्या एकाच पुस्तकात यापूर्वी कधीही एकत्रित दिलेले आपणास आढळणार नाही. वरील खास वैशिष्ट्याबरोबरच इतर सर्वसाधारण नकाशांच्या पुस्तकात आढळणारे नेहमीचे नकाशेही आमच्या पुस्तकातून विपुल प्रमाणात घालण्यात आलेले आहेत. हे सर्व नकाशे अगदी अद्ययावत व अधिकृत माहितीवर आधारलेले असून त्यांचे आकारमानही इतर नकाशा पुस्तकातील नकाशांच्या आकारमानापेक्षा पुष्कळच जास्त आहे. हे सर्व नकाशे आम्ही खास आमच्याकरिता श्रेष्ठ नकाशा तज्ज्ञांकडून मुद्दाम तयार करवून घेतले आहेत व त्यासाठी त्यांनी गेली जवळजवळ पाच वर्षे अविरत परिश्रम केले आहेत. पुस्तकातील एका विशिष्ट रंगयोजनेमुळे प्रत्येक गोष्ट चटकन व सहज समजून येते. त्याचबरोबर पुस्तकाच्या शेवटी देण्यात आलेल्या सूचीमुळे जगातील कोणते स्थळ नक्की कोठे आहे किंवा कोणते स्थळ अथवा भाग कशासाठी प्रसिद्ध आहे याची माहिती ताबडतोब मिळू शकते. या पुस्तकाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे अंतराळातून शंभर फूट उंचीवरून पृथ्वीवरील निरनिराळे भाग कसे दिसतात हे दर्शविणारे नकाशेही त्यात दिले आहेत. या नकाशामुळे पृथ्वीच्या ठिकठिकाणच्या पृष्ठभागांचे स्वरूप म्हणजे त्यावरील विस्तृत मैदाने, प्रचंड दऱ्याखोऱ्या, उंच उंच पर्वत आदी आपण जणू काही प्रत्यक्षच पाहत आहोत असे वाटते. हे नकाशा पुस्तक इतके वैशिष्ट्यपूर्ण आहे की त्यातील सर्वच गोष्टींचे यथार्थ वर्णन करावयाचे म्हटले तर त्याचेच एक स्वतंत्र पुस्तक तयार होईल. पुस्तकाच्या अंतरंगाप्रमाणेच त्याचे बाह्यस्वरूपही आपणास अतिशय आकर्षक व मोहक वाटल्याशिवाय राहणार नाही अशी आमची खात्री आहे. त्यामुळे एक उत्कृष्ट सचित्र ज्ञानकोश म्हणून कामी येण्याबरोबरच आपल्या घरच्या ग्रंथालयाच्या शोभेतही ते अनेक पटींनी भर घालील यात शंका नाही. अशा या सर्व दृष्टीने अत्यंत उपयुक्त, बहुगुणी आणि अभिनव पुस्तकांची किंमत फक्त रुपये पंच्याहत्तर ठेवण्यात आली असून दिनांक एकतीस डिसेंबर एकोणवीसशे सत्तरपर्यंत ते सवलतीच्या किमतीत म्हणजे रुपये साठला घरपोच मिळू शकेल. त्याशिवाय वरील मुदतीत पुस्तक खरेदी करणाऱ्या शंभर निवडक ग्राहकास पंचवीस ते पाचशे रुपयापर्यंतच्या किमतीच्या आकर्षक व उपयुक्त वस्तू भेट म्हणून देण्यात येतील. या ग्राहकांची निवड त्यांनी केलेल्या खरेदीच्या पुस्तकावर देण्यात आलेल्या क्रमांकावरून लॉटरीच्या पद्धतीने करण्यात येईल. अर्थात या निवडीबाबतचा आमचा निर्णय अंतिम राहील व त्याबाबत कोणाची काही तक्रार चालणार नाही. वरील सर्व गोष्टींचा विचार करून आपण ही बहुमोल संधी दवडणार नाही व आपली पुस्तकाची मागणी त्वरित नोंदवाल अशी अपेक्षा आहे. आपले विश्वासू.